मित्रांनो, कोकणामध्ये दापोलीपासून फक्त 9 किलोमीटर अंतरावरती पिसई गावामध्ये अशोका काउंटी नावाचा आपण प्रोजेक्ट केला होता प्रमोट. मित्रांनो, 2 एकरचा छोटा प्रोजेक्ट आहे आणि ऑलमोस्ट सर्व बंगले सोल्ड आउट झालेत. फक्त 1 बेडरूमचा एक रेडी पोझिशनचा बंगला विकायचा आहे. तुम्ही मागे बघताय ना, अशा टाईपमधला सुंदर हा 1 बेडरूमचा बंगला आणि 2 बेडरूमचे बंगले बुकिंगमध्ये फक्त 4 शिल्लक आहेत. प्रोजेक्ट छोटा आहे, फिरून दाखवतो. आम्ही जेव्हा सुरुवातीला हा प्रोजेक्ट केला होता तेव्हा इथे फक्त 4 बंगले होते आणि तुम्ही बघताय आता हे सर्व बंगले रेडी झालेले आहेत पूर्ण. हे आपलं गेट आणि प्रोजेक्टमध्ये तुम्हाला मिळणारे अशा टाईपचा सुंदर असा बंगला, 2 बेडरूमचा बंगला आपण देतोय फक्त 42 लाखामध्ये आणि 1 बेडरूमचा बंगला देतोय फक्त 30 लाखामध्ये. बंगला तुम्हाला दाखवतो कुठला बंगला आहे ते. तर हा जो दिसतोय आपल्याला, तर हा सुंदर असा बंगला 1 बेडरूमचा फक्त 30 लाखामध्ये आपण देतोय. आणि ह्या बंगल्यामधून दिसणारा हा असा समोरचा व्ह्यू. म्हणजे मंडणगड दापोली रोडपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती हा आपला प्रोजेक्ट आहे. गावाचं नाव आहे पिसई. पूर्ण रेडी पोझिशन असलेले प्रोजेक्ट आहे. ऑलमोस्ट सगळे बंगले सोल्ड आउट झाले. 4 2 बेडरूमचे बंगले आणि हा 1 बेडरूमचा एक बंगला रेडी पोझिशन विकायचा आहे आपल्याला. प्रोजेक्टमध्ये तुम्हाला मिळणार आहेत रस्ता, लाईट, पाणी, गेटेड कम्युनिटी असणारे, छोटासा कॅफेटेरिया असणारे, स्विमिंग पूल असणारे, लहान मुलांना खेळायला गार्डन असणारे. दापोली शहरापासून फक्त 9 किलोमीटर अंतरावरती. शिल्लक राहिला फक्त एकच, म्हणून ऑफरमध्ये देतोय 30 लाखात. 2 बेडरूमचा 42 लाखात. बँक लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. फोन करा, व्हिजिट करायची असेल तर मला प्रायर कळवा, जेणेकरून आमचा माणूस तुम्हाला पूर्ण साईट दाखवायची व्यवस्था करेल. धन्यवाद.